जय Maharashtra मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांचा सर्वात जवळचा सहकारी आणि नारायण राणेंचे दोन मोठे सहकारी आता भाजपला देणार सोडचिठ्ठी. आजच झाली सर्वात मोठी घोषणा. राज्याच्या राजकारणात खळबळ उडून येणारी बातमी. सध्या विधानसभेच्या तोंडावरती सगळी भाजपा फुटायला सुरुवात झाली आहे. ज्या प्रकारे राज्यात भाजपने राजकारण केलं, वेगवेगळे पक्ष फोडले, आता मात्र भाजपची सर्वात मोठी पंचायत होऊन बसली आहे. सध्या जवळचे असणारे हर्षवर्धन पाटील भाजपमधील सर्वात मोठा नेता, पश्चिम Maharashtra तील आताचा सर्वात मोठा नेता हर्षवर्धन पाटील यांनी भाजपला सोडण्याची दुपारीच घोषणा केल्यामुळे आता भाजपात कोण राहते की नाही अशी सध्या सगळीकडे चर्चा आहे. परंतु हर्षवर्धन पाटील जाण्याने संपूर्ण पुणे जिल्ह्यातील भाजपचं सर्वात मोठं नुकसान होण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. हर्षवर्धन पाटील 3 वेळा मंत्री असणारे, 4 वेळा आमदार असणारे नेते आहेत, त्यामुळे भाजपला याचा खूप मोठा धक्का बसू शकतोय. त्यानंतर पुढचं एक महत्त्वाचं नाव म्हणजे मुख्यमंत्री शिंदेंनीच आता भाजपला सर्वात मोठा दणका देण्याची तयारी सुरू केली आहे. नारायण राणेंचे सुपुत्र असणारे निलेश राणे आता भाजपला सोडण्याच्या तयारीमध्ये आहेत. राणे कुटुंब किती वेळा पक्ष बदलतं, जणू काही महिन्याला वर्षाला पक्ष बदलण्यासारखी त्यांची पंचायत झाली आहे. आता कुठेतरी जाऊन आपली निवडणूक जिंकणं ते आता करू लागलेत. त्यानंतर भाजपचे दुसरे नेते राजन तेली त्यांना जर आमदारकी नाही मिळाली तर ते आमदारकी न मिळाल्यामुळे भाजपला सोडचिठ्ठी देणार असल्याची सर्वात मोठी अपडेट सध्या येते आहे. त्यामुळे भाजपच्या गोटात आता हर्षवर्धन पाटील, निलेश राणे, राजन तेली या बड्या नेत्यांनी सध्या भाजपा सोडण्याचा निर्णय घेतलाय का हे आगामी 2 दिवसात समजेल. परंतु हे बडे 3 नेते भाजपातून विभक्त होत आहेत हे मात्र आता नक्की झाले. मित्रांनो, आपणास का वाटतंय राज्याच्या राजकारणात भाजपा उघड्यावर पडली, आता नेते सोडून चाललेत, फक्त मोठे नेते राहिलेत? आपणास काय वाटतं? प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.